संतोष बोराडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आंबेगाव तालुका अध्यक्ष. आज आपण पत्रकार बांधव आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोक इथे जे जमलेलो आहोत, ते पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या भ्याड निषेधार्थ आपण इथं सर्व जमलेलो आहोत. मला असं विचारायचं आहे का, लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, त्यापैकी एक हा पत्रकार संघाचा एक त्या स्तंभ पडतो. याच्यावर जर हल्ले जर होत असतील तर या हल्ल्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे, याला कोणाचं पाठबळ आहे का, याचीही चौकशी झाली पाहिजे. जर कोणाचं पाठबळ जर असेल आणि त्यांच्या पाठबळावरती जर या हल्ले जर होणार जर असतील तर याचा सर्वांनी मते सर्व पक्षांनी आणि सर्व पत्रकार बांधवांनी बी निषेध केला पाहिजे. हल्ला आज यांच्यावरती झाला, उद्या अजून कोणावरती होऊ शकतो. ते कुठल्याही पक्षाचे समर्थक जरी असले तर पत्रकार म्हणून वेगळे आहेत. पत्रकारांची बाजू आहे लोकांचे अन्याय आणि अत्याचार मांडण्याची. त्या अन्यायाला अत्याचाराला जर वाचा जर फोडायची जर असेल तर पत्रकारांनी लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि त्याच्यावरती जर हल्ला जर होणार जर असेल तर ते लिहिणार कसे आणि वाचणार कसे? तर या ज्या निषेधार्थासाठी आपण जे सर्वजण जमलेलो आहोत, तर मी माझ्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि ह्या मोर्चाला आणि या निषेध सभेला मी पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता हे एक प्रतिनिधी बोलतील, बाकीचे प्रतिनिधी यांच्यानंतर रज्जाकभाई शेख, काँग्रेसचे पर्यावरण विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष, हे दोघ जण बोलतील आणि त्यानंतर बाकीचे पत्रकार प्रतिनिधी जे आहेत प्रांत कार्यालयामध्ये आपण निवेदन देताना हा साहेब तिथं बोलतील.
तिथे तिथे बोला काही जण तिथे नाही, मी इथं बोलतो.
साहेब तुम्ही शेवटी तिथं, तुमचं शेवटचं.
नाही, इथे इथं बोलतो, इथं मी बोलणार आहे, इथं बोलणार आहे मी.
वाणी साहेब तिथं बोलतील.
नमस्कार, मी कांताभाऊ राठोड पत्रकार, युवा ग्रामीण पत्रकार संघच्या वतीने आम्ही पुण्यातून पूर्ण टीम आलेलो आहे.
वाणी वाटत तिथं बोलतो वाणी.
आमचे राष्ट्रीय युवा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे गणेश कचवाल सर यांनी आम्हाला जी आमची माता भगिनी पत्रकार स्नेहा बारवे याच्यावरती जो हल्ला झाला याच्या निषेधार्थ आम्हाला पाठवलेला आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आपला पत्रकार आहे त्यांनी लोकांच्या विरुद्ध आवाज उठवायचाच नाही का? अशा लोकांना कुठून ताकद येते की बाबा एक जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार आहे त्यांच्यावरती जो अन्याय हल्ला चढवला जातो त्याला अशा पद्धतीनं मारहाण केली जाते, ते बी महिला महिला पत्रकार भगिनीला आमच्या, की ती आज दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. तिची जी पोझिशन बघितली तर त्याच्यावरती जे कलम दाखल केले पाहिजेत ते सोडून पोलीस प्रशासनाने वेगळीच कलमं दाखल केलेली आहेत. ह्याच्या मागं कोणाचा राजकीय पुढाऱ्यांचा किंवा प्रतिनिधींचा त्याला काय पाठिंबा आहे का, त्याला कुणाचा हस्तक्षेप आहे का, वरदहस्त आहे का, हे सगळं मोडून काढायचं जर असेल तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पत्रकार आम्ही बांधव तुमच्या सर्व जनतेसाठी लढत आहे. तर सर्व जनतेचं एकच काम आहे की आम्ही लढतो तर आमच्या पाठीमागं तुम्ही लढ म्हणा, हे मनासाठी आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला ताकद दिली पाहिजे. आणि जनतेचं काम आहे जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व पत्रकार बांधव नेहमीच करत राहील आणि इथून पुढेही करतोय. आता जो काही आमच्या महिला भगिनीवरती जो हल्ला झालेला आहे ह्याची पूर्ण सखोल चौकशी केली पाहिजे. अन्यथा आम्ही आता या आंबेगाव जुन्नरमध्ये जो निषेध व्यक्त केलेला आहे हा जिल्हा लेवलला करून जिल्हा लेवलवरून वर डायरेक्ट परत मंत्रालयापर्यंत हा मोर्चा नेऊ आणि कुणालाही यातून सुट्टी दिली जाणार नाही. ही पत्रकार संघटनेच्या वतीने सगळ्यांना जाहीर निषेध आहे आणि त्यांना एक चॅलेंज आहे. ह्याचे सडेतोड उत्तर काय जे आहे ते लोकांनी पाहिलं पाहिजे आणि याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि जो गुन्हा आहे जो फिक्स जो आता बाहेर जो फिरतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला आज अटक केली पाहिजे. हीच आमच्या सर्वांच्या वतीनं मागणी आहे. हे आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माईक माईक
यांना न्याय पत्रकार स्नेहा बारवे यांना न्याय गुंड प्रवृत्तीचा गुंड प्रवृत्तीचा.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. विशेष गोष्ट अशी की आपल्या मराठीमध्ये म्हण आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोखावेल, याची काळजी घेतली पाहिजे. आपण आज आम्ही इथं एका महिलेवरती महिला हा सॉरी मी रज्जाक शेख, मी राजगुरुनगरवरून आलोय.
सर, तुमचं नाव सांगा, नाव नाव नाव.
मी महाराष्ट्र प्रदेश पर्यावरण कमिटीचा उपाध्यक्ष आहे महाराष्ट्र प्रदेशचा. ही बातमी ऐकल्यावरती आणि विशेष करून व्हिडिओ बघितल्यावरती मला वाटलं की आपण जावं, इथं सामील व्हावं. कारण मलाही एक एक गोष्ट चांगल्या प्रकारे बाकीत आहे की एक ना एक दिवस आपलाही नंबर येणार आहे आणि जर तो येऊ नये असं जर मला वाटत असेल तर मला अशा पद्धतीच्या जेव्हा एखाद्यावरती अन्याय होतो त्याच्या विरोधामध्ये उभं राहण्याचं काम मला केलं पाहिजे. मी एक गोष्ट विशेष करून सांगतो की वै विकृतीची दुर्ग घाण साठवून देऊ नका, नाही तर त्याच्या दुर्गंधीचा सगळ्यांना त्रास होणार आहे. कोणाला असं वाटत असेल की माझ्या खिडक्या मी बंद केल्या, एसी लावला तर मला त्रास होणार नाही, होणार, निश्चित होणार, कारण तुला बाहेर पडावंच लागणार आहे. आपण काय करतो, आपण हे एक गोष्ट अशी टाळतो कायम की अरे जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्यामधनंच हिंसक वृत्ती वाढत चाललेली आहे. परवा प्रवीण दादा गायकवाडांवरती हल्ला झालाय, त्या हल्ल्यामध्ये निषेध करण्याचा एक पार्ट असतो, पण निषेध करण्याचा तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर ओढून ताणून गचुंडी धरून इशारा करणे म्हणजे हे कितपर्यंत वाढलेलं आहे. आणि तोच प्रकार साधारण एखाद्या महिलेला साधारण बघावं पण नाही, बघण्याच्या बाबतीमध्ये पण कायदा आहे की दोन मिनिटं किंवा एक मिनिटाच्या वर तुम्ही डोळे डायरेक्ट बघितलं तर गुन्हा दाखल होतो. अशामध्ये असा तर कोणी माणूस नाहीये की त्याला कायदा माहिती नाही, आणि तो जर मारण्याचा प्रयत्न करतोय तेही दांडक्याने, निश्चितपणे तो त्यांच्या जीवावरतीच हल्ला होता. काही लोक होती त्यामुळे ते वाचले वाचले, पण हेतू तर तोच होता ना. तर तो जर हेतू तसा असेल तर निश्चितपणे प्रशासनाने कारवाई तशीच करावी.
प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये, फार कळकळीची विनंती आहे, कारण त्यांचाही आपला एक परिवार आहे आणि जर अशा पद्धतीने जर ही व्यवस्था भ्रष्ट होत असेल त्या गोष्टीचा त्यांनाही कधी ना कधी निश्चितपणे ठामपणे सांगतो की त्यांनाही त्याचा त्रास भोगावा लागेल. मी माझे दोन बोलणं दोन शब्द बोलून थांबतो. धन्यवाद.
विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी कार्य केलं त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांच्या भगिनी स्नेहा बारवे, ज्या निर्भीड पत्रकार म्हणून या मंचर तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित आहेत. स्नेहा बारवेंवर हा जो हल्ला झाला तो पहिल्यांदा नाहीये, याच्या अगोदर देखील त्यांच्यावर असाच जीवघेणा हल्ला झाला होता आणि त्यावेळेला देखील समीर राजे साहेब असतील, स्नेहा बारवे असतील, एस पी साहेबांना त्यावेळेला भेटलेले होते. त्यावेळेला देखील त्यांच्याबद्दल त्या प्रकरणाबद्दल त्यांना माहिती देऊन सुद्धा पुन्हा एकदा त्याच्यापेक्षाही अजून मा अमानवीय आणि अशोभनीय असा जो हल्ला झालेला आहे, अतिशय नीच प्रवृत्तीच्या ज्या व्यक्तीने हा हल्ला केलेला आहे तो खरं म्हटलं तर मानवतेला काळीमा फासणार आहे. आपण सर्वजण पाहतो, एखाद्या स्त्रीवर कुठे बलात्कार झाला, एखाद्या स्त्रीचा खून पडला तर आपण मेणबत्त्या घेऊन सर्वजण प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढतो, निषेध सभा घेतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला हळहळ व्यक्त होते. परंतु माणूस वाचला त्या हल्ल्यातून तर आपल्याला तेवढी कळकळ वाटत नाही. ते हे कुठे बदललं पाहिजे, हे सर्व खरं म्हटलं तर बदललं पाहिजे आणि आपल्यातली मानवता हे जागृत ठेवून, आपले मानवतावादी विचार आपण जागृत ठेवून आपण ह्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. या प्रवृत्तींना वेळीच पोलीस प्रशासनाने ठेचलं पाहिजे. जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते अतिशय सौम्य पद्धतीचे गुन्हे आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं की ती स्त्री आहे, ज्या वेळेला त्यांनी मारहाण केले त्यावेळेला शिव्या देखील दिलेल्या आहेत, तर विनयभंग सुद्धा त्या ठिकाणी त्यांना लागू होतो. पत्रिक पत्रकारिताचा जो कायदा आहे तो सुद्धा लागू होतो. त्याचबरोबर जे जे गंभीर असे कठोर असे आपल्याला कायदे त्यांच्यावर लावता येतील ते ते पोलीस प्रशासनाने लावावं. जरा तब्येत ठीक नाही समजून घ्या. आणि सर्वात महत्वाचं की पोलीस प्रशासनाने आंदोलकांचा आवाज दाबण्यापेक्षा, आंदोलकांनी जे आयोजक आहेत त्यांना नोटिसा पाठवण्यापेक्षा त्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य समजून घ्यावं आणि ह्या घट ह्या प्रकरणातल्या ज्या पीडितेला म्हणजेच आपल्या निर्भीड पत्रकार स्नेहा बारवेंना खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय द्यावा एवढंच मला वाटतं. आणि पोलीस प्रशासन यांनी जर योग्य ती भूमिका घेतली आणि योग्य पद्धतीने त्यांनी जर कारवाई केली तर मला वाटत नाही की आपल्याला हे पुन्हा असे सभे मोर्चे काढावे लागतील. खरं म्हटलं तर अशी वेळच आली नाही पाहिजे. हे पोलिसांचं काम आहे, पोलिसांनी ह्या गोष्टी करायलाच पाहिजेत. आणि जे पोलिसांना वाटतं की हे अशा बातम्या छापतात तशा बातम्या छापतात, ते कशा बातम्या छापतात, तो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि उलट पोलिसांनी संरक्षण केलं पाहिजे पत्रकारांचं. आणि पोलिसांनी जर का अशा पद्धतीने त्यांना गुन्हेगारांना असं मोकाट सोडलं तर निश्चितपणे खून पडल्याशिवाय इथे राहणार नाहीत. आणि आपण गुन्हेगारीला वाढवण्यापेक्षा त्याला आळा घातला पाहिजे. आपण खाकीतल्या वर्दीतला माणूस आपण जागा करावा एवढी मी विनंती करतो. आणि या निर्भीड पत्रकार स्नेहा बारवे यांना खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी उभा उभं राहिलंच पाहिजे. त्याचबरोबर त्यांना न्याय मिळस तोपर्यंत आपण यांच्या सोबत राहू एवढं बोलतो. मी माझ्या स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो आणि स्नेहा बारवेंना न्याय मिळावा असं आवाहन करतो. थांबतो. जय भीम.
घटना दुर्दैवी आणि मनाला वेदना देणारी आहे. वास्तविक पाहता एखादं म्हणणं पटलं नाही तर ते लोकशाही मार्गाने तुम्ही समजून सांगू शकता, पण कायदा हातात घेणं हे यथोचित नाही. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुणे जिल्ह्यातून आणि राज्यभरातून लोक आलेले आहे. या घटनेचे देश पातळीवर पडसाद उमटलेले आहेत आणि जे ज्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यासाठी विधिमंडळात पाठपुरावा केला ते मराठी पत्रकार परिषदेचे सर्वस्व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक एस एम देशमुख सरांनी आज निषेध व्यक्त करून संतोष वळसे पाटील, सुदामराव, जयेश भाई, जे आमचे पत्रकार संघाचे विलासराव शेटे आणि सगळ्याच पत्रकारांना स्वतः फोन करून सांगितलं, कालच सांगितलं का मोठ्या संख्येने जा. आम्ही शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण आला. हा काय व्यक्तिगत कोणाचा हे नाहीये, पण या पुढच्या काळात प पत्रकारांना निर्भयतेने फिरता आलं पाहिजे.
आणि ह्या पुढं अशा घटना घडू नयेत याची पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे. आपलं पोलीस खाते फार सक्षम म्हणून देशात ओळखलं जातं की ज्या पत्रकारांनी भावना व्यक्त केल्यात आता सर्वांशी त्याच्याशी आमची मी स्वतः आमचे एस एम देशमुख सर सह सहमत आहेत आणि यापुढे वाणी साहेब न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण पाठपुरावा करणार, कारण सर्व वक्त्यांनी आता यापुढे मतविद्य प्रभाकरणी किंवा हे ते तेच रिपीट होण्यापेक्षा निपक्षपाती चौकशी करा आणि त्यांना जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल हे काम करा. आणि या पत्रकार संघटना ही जी आहे ती सर्वपक्षीय, याच्यात काही कुठल्याही संघटनेचं व्यक्तिगत हे केलं नाही. मी विशेषतः राजे समीर राजे पठाण यांना धन्यवाद देतो. त्यांनी कालपासून सर्वांशी ना अतिशय शॉर्ट नोटीसवरही आलेले आहेत. काय असतं, प्रत्येकाचे पूर्वनियोजित कार्यक्रम असतात, प्रत्येकाचे प्रत्येकाचे कार्यक्रम सगळे सोडून आले. जरी ही संख्या ही असली तरी ही फार मोठी संख्या आहे, कारण हे हा मला वाटतं चौथा हल्ला आहे, येतो या तिसरा हल्ला आहे आणि असे भयानक हल्ले वारंवार हल्ले होतात. एक हल्ला झाला काही होत नाही, दुसरा हल्ला करतो, तिसरा हल्ला करतो. तर पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे का यापुढे पत्रकारावर हल्ला होणार नाही. हा काय आंबेगाव पुरता मर्यादित नाही, मला खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर एकच तालुके आहे. या पुढच्या काळामध्ये आपण पोलीस यंत्रणेने, प्रशासनाने यासाठी दखल घ्यावी. सर्व पत्रकार आम्ही स्नेहा बारवे यांच्या बरोबर आहोत. त्यांना लवकरात लवकर याच्यातून या, कारण कसं असतं, एक दुखणं वेगळं आणि मानसिक तणाव वेगळा असतो. त्या मानसिक तणावातून लवकर बाहेर येवो, तर या सर्व पत्रकारांची शक्ती त्यांच्या पाठीमागे आहे. पुन्हा एकदा एस एम देशमुख यांचा मी आवर्जून उल्लेख करतो, त्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यासाठी विधिमंडळात हे केलेलं आहे, त्यांचे आपण वेळोवेळी मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा जो अहवाल आहे ते विलासराव, संतोष, सुदामराव आणि जयेश त्यांना पाठवतीलच आता थोड्या वेळाने लगेच. आणि धन्यवाद. आपण सर्वजण विशेषतः राजकीय संघटनांचं मी अभिनंदन करतो, दूरवरच्या भागातून आपण आलेला आहात आणि आता यानंतर प्रांत कार्यालयात जाणार आहात आपण सर्वजण आणि त्या ठिकाणी ज्यांना बोलायचे अजून त्यांना आपण परत संधी देणार आहोत. आपण आलात त्याबद्दल मी आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने खूप खूप आभारी आहे. यापुढे असंच आमच्या प्रेम दाखवा, असेच आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.